मित्रांनो, आज बघूया देशी बाज किंवा खटिया. बघा, ही 6 बाय 3.5 फूट रुंदीची बाज आहे. ही देशी कारागिराने विणलेली आहे. हे बघा, कॉटन रस्सीनं, पूर्ण व्हाईट कॉटन रस्सी आहे. आज आपण बघू शकता, खूप सुंदर रीतीने विणकाम केलेलं आहे. हे बघा, व्हाईट कॉटन रस्सीने बनवलेली आहे. या बाजूला पायटा आहे. हा पायटा आपल्याला बाज लूज झाल्यानंतर त्याला टाईट करण्यासाठी याचा वापर करतात. हे ओढल्यानंतर बाज पुन्हा टाईट होते. त्यानंतर याला 14 किलो कॉटन रस्सी लागलेली आहे. हे बघा, 2 इंची पाईप वापरलेला आहे आपण. पायासाठी चौकोनी पाईप आणि त्यासाठी गोल पाईपचा उपयोग केलेला आहे. हेवी ड्युटी पाईप वापरल्यामुळं बाज बेंड होत नाही. हे बघा, एकदम सुंदर आहे. खास उन्हाळ्यात त्याचा बैठक मारण्यासाठी छानसा उपयोग होतो. गावाकडे शेतावरती याचा बऱ्याच ठिकाणी तुमच्या खेडेगावांमध्ये वापर केला जातो. बैठकीसाठी बी मऊ असल्यामुळं, सस्पेन्शन असल्यामुळं आराम करण्यासाठी हिचा फार फायदा होतो. कसं वाटलं बाजीचं विणकाम हे कमेंटमध्ये नक्की लिहा. काही माहिती हवी असल्यास कमेंट्स करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओची जानकारी मिळवू शकता. लाईक करा देशी कारागीरसाठी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन माहिती घेऊन. बाय बाय मित्रांनो.